अठरा एकोणीस व वीस जानेवारी रोजी नवी मुंबईतील डी वाय पाटील स्टेडियममध्ये कोल्डप्ले नावाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून बुक माय शो या ऑनलाईन स्थळावरून संपूर्ण तिकिटांची विक्री झाली आहे त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांची तसेच वाहनांची संख्या वाढणार आणि त्यामुळे पार्किंगची समस्या निर्माण होणार हे निश्चित आहे त्यामुळे स्थानिक नागरिकांना मोठा मनस्ताप होणार आहे त्यामुळे या कार्यक्रमाला काँग्रेसच्या रवींद्र सावंत यांनी विरोध दर्शवलाय करावा अशी मागणी पोलीस आयुक्तांना पत्र देऊन केली आहे पाटील कॉलेज येथे स्टेडियम नेरुळ डिवा पाटील स्टेडियम येथे अठरा एकोणीस वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक कोस्ट प्ले नावाचा संगीताचा ना कार्यक्रम आंतरराष्ट्रीय लेव्हलचा इथे वाय पाटील स्टेडियम आयोजित झालेला आहे डीआय पाटील हा म्हणजे हे स्टेडियम भाड्याने दिलेला आहे भाड्याने आपण पाहता आता इथे येताना तुम्ही जर पत्रकारांनी पाहिलं असेल आता येताना या पूर्ण मॅचेस असल्यामुळे हा हो रोड बंद केलाय हा रोड मॅचेस असल्यामुळे हो बंद केलाय लोकांना किती त्रास होतोय राईट मार लेफ्ट मारायचं पूर्ण एल पी आहे तिकडे या साईडला ते टी ओचं ऑफिस आहे त्या साईडला ह्याच्या पाठीमागे डी वाय पाटील हॉस्पिटल आहे आणि हे स्टेडियम हे पूर्ण रहिवाशी कॉलनीने आजूबाजूने वेढलेलं आहे यांना स्वतंत्र यांची पार्किंग व्यवस्था नाहीये म्हणजे हे डी वाय पाटील स्टेडियमवर प्रत्येक कार्यक्रम ज्या ज्या वेळेला होतो त्यावेळेला लोकांना मानसिक त्रास खूप होतो आता हा मेन हायवे ज्या वेळेला आंतरराष्ट्रीय लेवलचा कार्यक्रम होणार त्या वेळेला यांची पार्किंग व्यवस्था कुठे आहे आज बाजूला हॉस्पिटल आहे ज्यावेळेला संगीतला मोठा कार्यक्रम होईल त्या आवाजाने जर एखादा रुग्ण दगावला तर याला जबाबदार कोण राहणार आहे याचा काही डिवा पाटील या स्टेडियमच्या व्यवस्थापन विचार केला आहे का नाही हे फक्त पैसे कमवणे हे धोरण मला वाटतं या डिवा पाटील स्टेडियमचं दिसत आहे आमचा या कार्यक्रमाला स्पार्किंगची व्यवस्था करावी पोलीस प्रशासन असेल पोलीस प्रशासन महापालिका प्रशासन या संदर्भ निवेदन दिले की तुम्ही ज्या वेळेला यांना आपण पार्किंगची व्यवस्था परवानगी का देता आम्ही मुख्यमंत्र्यांना पण मागणी केली की याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालाय ज्यावेळेला या कोल्ड प्लेच्या तिकीट विक्री बुकमाई शोने केल्या त्यावेळेला काही सेकंदामध्ये तिकीट विक्री झाली आणि आज तिकीट एक तिकीटच मला वाटतं सहा हजारची तिकीट चाळीस हजार पन्नास हजार लाखो रुपयाला तिकीट विक्री होते म्हणजे हा काळा बाजार याची मुख्यमंत्र्यांनी चौकशी करू याची आम्ही मागणी केलेली आहे सर्वात महत्वाची गोष्ट ज्या वेळेला इथे मॅचेस होतात त्यावेळेला आमच्या या नेरूळच्या रहिवाशांना मानसिक त्रास खूप होतो बाहेरून येणारी माणसं कोणत्याही सोसायटीमध्ये गाडी लावतात अम्बुलन्सला रस्ता नसतो पोलीस जी आज पोलीस यंत्रणा आहे ती पोलीस यंत्रणा मला वाटतं क्राईम म्हणजे गुन्हेगाराकडे कमी लक्ष त्या दिवशी असतं आणि त्या इथे जास्त लक्ष पार्किंगची व्यवस्था करणारे पोलीस व्यस्त असतात म्हणजे पोलिसांचं काय काम आहे पोलिसांचं का, काम काय ठीक आहे पोलिसांना काय वॉचमेन नाही ना पोलीस आज पोलिस इकडे पोलिसांना झुंपलं जातं पूर्ण पोलीस फोर्स इकडे लावतात म्हणजे हे सगळं पब्लिकला कंट्रोल करण्यासाठी आम्ही म्हणत नाही त्या गोष्टीला पोलिसांना पब्लिकला कंट्रोल करत पोलिस असावं पण काही काही वेळेला तर मला वाटतं पोलिसांचे पैसे पण यांनी थकवलेले आहेत पाडीले स्टेडियम वाले जे पोलिसांना जे शासनाला पैसे भरतेही भरलेले नाही आहेत हे आम्हाला काही पोलिसांकडून कळलं पण त्या हा शासनाचा भाग आहे पण आमच्या लोकांना त्रास का आमच्या इथल्या रहिवाशांना त्रास का या एवढा मोठा शो भाड्याने देणार स्टेडियम हे स्वतः व्यवस्था करा ना पार्किंगची तुम्ही आज हॉस्पिटलला बघा एक जर हॉस्पिटलला आता हॉस्पिटलला कोण नातेवाईक आजारी असेल तू बाहेर गाडी लावली आपण लगेच टोचर लावून उचलून घेऊन जातात त्या दंड त्या हॉस्पिटल पूर्वेला जावं लागतं गाडी आणायला तो रुग्णा तो नातेवाईकाकडे रुग्णाकडे बघणार नातेवाईक कधी बाईक तिकडे घ्यायला किंवा कार घ्यायला जाणार स्वतःची व्यवस्थाच काही नाहीये इथे पार्किंगची आणि अशा इथे ठिकाणी कशी काही शासनाला परवानगी दिली यायला याची पूर्ण चौकशी केली पाहिजे आणि हा कार्यक्रम रद्द केला के पाहिजे पोलीस प्रशासन महापालिका प्रशासन मुख्यमंत्री याच्यात खास लक्ष घालावं ही आमची विनंती असेल नेहरू हा भाग तसा बघितला तर ट्राफिकच्या बाबतीत आज एकदम किचकट अवस्थेत असलेला भाग आहे या नेरूळमध्ये अपोलो हॉस्पिटल सगळ्यात मोठं हॉस्पिटल आहे डी वाय पाटील हॉस्पिटल आहे आणि इथे एकाही गाडीला नॉर्मल जे वस्ती आहे त्या लोकांना पार्किंगसाठी अशक्य प्राय गोष्ट झालेली आहे दुसरा हा डी वाय पाटील स्टेडियमचा जर भाग विकला तर कोलपले हा सारखा पा एखाद्या पाश्चिमात्य संगीताचा कार्यक्रम जो आजच्या तरुणाला वेळ लावून सोडलेला आहे किंवा त्या तरुणाची भूमिका आपल्या ज्या भारतीय संस्कृतीपासून टोटली विघटित केलेला हा प्रकार आहे तिसरं सगळ्यात महत्वाचं समता ट्रस्टच्या वतीनं एक महिन्यापूर्वीच सिडको आणि महानगरपालिकेनं पत्रव्यवहार केलेला आहे की डी वाय पाटील स्टेडियमची जी काही मान्यता दिलेली आहे त्याच्यासाठी आजूबाजूला जी ट्राफिकच्या साठी कंट्रोल आणि पार्किंगची सुविधा जी जागा होती डी वाय पाटील स्वतःची तिथं दररोजच्या दिवसाच्या दिवसा दिवस त्यांनी आता पंधरा पंधरा माळ्याच्या नवनवीन इमारती बांधून तिथली पार्किंगची अवस्था सुद्धा डी वाय पाटील बंद करून टाकलेली आहे आता शेवटची भूमिका अशी शे आहे की एखादा पाश्चिमात्य कार्यक्रम करताना आज डी वाय पाटील स्टेडियमच्या बाजूलाच डी वाय पाटील हॉस्पिटल आहे जिथं तुम्हाला एकही पेशंटला आणण्यासाठी गेट बाकी राहिलेला नाही एकदम चिंचोळ्या भागातून तिन्ही मार्गातून रस्ता काढताना अनेक पेशंट दगावलेले आहेत आणि डी वाय पाटीलचा हॉस्पिटलचा जर अभ्यास केला तर तिथं तुम्हाला डेलीचे पेशंट दगावलेलेच जास्त मिळतील कारण का त्यांना तिथे पार्किंग कर पर्यंत आणि गाडी हातानेपर्यंतच पेशंट दगावला जातो बाजूला अपोलो हॉस्पिटल आहे तिथेही त्यांचा हा जो आता कोलप्ले प्रोग्राम आहे तिथं चार हजार सहा हजार पासून एक जे घेतलेले आहेत बिल की अख्ख्या भारतातल्या लोकांनी उच्चभ्रू ज्यांचे राजकीय किंवा काही बिझनेसमॅन लोकांच्या मुलांनी घेतलेले आहेत तर ह्यासाठी इथे पार्किंग व्यवस्था डी वाय पाटीलनं पहिलं महानगरपालिका आणि पोलीस स्टेशनला द्यावं पार्किंग जर आमच्या सगळ्या नागरिकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नसेल आमचा काही विरोध नाही पण तुमच्याकडे जर पार्किंग सुविधा नसेल तर अशा कार्यक्रमाला महानगरपालिका आणि नवी मुंबई पोलिसांनी ता, तात्काळ विरोध करावा नाहीतर आम्ही वकील लोक ऑलरेडी येथे अनुच्छेद प्रमाणे अनेक नुकसान या डी वाय पाटीलनी केलेलं आहे अनेक पर्याय जे झाडं होती ती तोडलेली आहेत त्याप्रमाणे आम्हाला फिफ्टी वन खाली अपीलसुद्धा करावं लागेल कोर्टाला की इथं पार्किंग नसेल तर असे कुठलेही कार्यक्रम होऊ नये यासाठी आमची समता ट्रस्ट आणि ॲडव्होकेट चंद्रकांत निंगू म्हणून उच्च न्यायालयात सुद्धा वेग पडले तर दाद मागावी लागेल E